संगणकी युगामुळे जग जवळ आले, अशातच प्रत्येकाच्या हातात मोबाईल आले. त्यामुळे मुलांचे मैदानी खेळ संपून आता मोबाईलवरच्या गेम सुरू झाले आहेत. त्यामुळे मुलांच्या डोळ्यावर आणि आरोग्यावर मोठे परिणाम होताना दिसत आहेत. त्यासाठी पंढरपुरातील लायन्स क्लबच्या वतीने परदेशी नगर येथील स्वामी समर्थ केंद्र आणि इसबावी येथे भव्य चिल्ड्रन्स हेल्थ पार्क उभारण्यात आले. त्यामुळे लहान मुलांना खेळण्यासाठी विविध प्रकारची खेळणी देखील लावण्यात आले आहेत. अशा चिल्ड्रन्स हेल्थ पार्कचा आज भव्य शुभारंभ सोहळा संपन्न झाला आहे. या चिल्ड्रन हेल्थ पार्कचा उद्घाटन सोहळा माजी प्रांतपाल चंद्रशेखर कापसे, नगरपालिकेचे मुख्याधिकारी महेश रोकडे आणि इसबावीचे माजी नगरसेवक गणेश आदटराव यांच्या हस्ते संपन्न झाला आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून लायन्स क्लबचे डॉक्टर मनोज भायगुडे, लायन्सचे झोन चेअरमन विवेक परदेशी, सुरेश पडवळे, आर सी ऐनापुरे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लायन्स क्लबचे सर्व पदाधिकारी आणि सोसायटीतील नागरिकांनी मोलाचे सहकार्य केले.
आज या अ, लायन्स क्लब ऑफ पंढरपूर संचलित यांच्या नेतृत्वाखाली हा चिल्ड्रन पार्क ह्या ठिकाणी होत आहे. त्याच्या विद्यमान अध्यक्ष आता सध्या आरती बसवंती मॅडम गेली दोन वर्षे अतिशय चांगलं काम ते केलेलं आहेत आणि त्यांच्या आता या शेवटच्या काळामध्ये त्यांनी हा चिल्ड्रन पार्क ह्या ठिकाणी पहिला चिल्ड्रन पार्क करत आहेत परदेशनगरमध्ये, दुसरा चिल्ड्रन पार्क इसबावीमध्ये अ, आता अ, उद्घाटन होणार आहे आणि अतिशय चांगलं काम या लायन्स क्लब ऑफ पंढरपूरचं अ, ह्या पंढरपूरमध्ये होत आहे. आणि ह्या क्लबचे ज्येष्ठ अ, जे सदस्य आहेत राजीवजी कटेकर, त्याचप्रमाणे विद्यमान झोन चेअरमन विवेकजी परदेशी, त्याचप्रमाणे ह्या क्लबचे सचिव अ, ओंकारजी बसवंती आणि हे सर्व लायन मेंबर जे आहेत ह्या क्लबचे अतिशय ह्या पंढरपूरसाठी अतिशय तळमळीने ह्या ठिकाणी काम करत आहेत आणि ह्या समाजासाठी जे काय देणं लागतो ते त्याने देण्याचा त्यांनी प्रयत्न केला, अल्पसा प्रयत्न केलेला आहे. आणि ह्या ठिकाणी ज्या ज्या लोकांनी सहभाग दिला, त्यांनी डोनेशन दिला, त्यांचं मी ह्या ठिकाणी अभिनंदन करतो.
नमस्कार, मी विवेक परदेशी, झोन चेअरमन, लायन्स क्लब. आज आपण बघतो की परदेशी नगरमध्ये आपण दोन वर्षापूर्वी भूमिपूजन केलं होतं चिल्ड्रन्स पार्कचं स्वामी समर्थ केंद्र येथे. आज याचा शुभारंभ झालेला आहे. आपण बघतो की आजकालची लहान मुलं मोबाईलमध्ये व्यस्त झालेले आहेत, मोबाईलमध्ये आरी गेलेले आहेत. त्यांना एक मैदानी खेळ खेळण्यात यावा यासाठी आपण हे पार्क परदेशी नगरमध्ये उपलब्ध केले. यामध्ये झोका असे बरेचसे त्यांचा व्यायाम व्हावा ह्या दृष्टीने हे पार्क आपण बनवण्यात आलेलं आहे. निश्चितच लहान मुलांना ह्याचा उपयोग व्हावा. तसेच स्वामी मंदिरात बरेचसे अ, मुलं इथं अ, संस्कार वर्गाला येतात. त्या पार्कच्या नादात ते अजून इथं येऊन चांगले अ, संस्कार ते शिकतील या उद्देशाने हे पार्क बनवलेलं आहे. ह्या पंढरपुरातील नागरिकांना, ह्या भागातील लहान मुलांना निश्चित ह्या पार्कचा उपयोग होईल. धन्यवाद.